आज आपल्याला करायचं आहे कांद्याचं कांदवणी, मस्तपैकी झणझणीत आणि चमचमीत. तुम्ही खाल्लंय का कांद्याचं कांदवणी? अगदी घरातल्या साहित्यामध्ये आणि झटपट होतं बरं का, अगदी 2 ते 3 मिनिटांमध्येच. चला तयारी करूया. तेल गरम झालं आहे, मोहरी, तर मोहरी छानपैकी तडतडून द्यायची. यानंतर जिरे परतून घेऊया. एक 4-5 लसणाच्या पाकळ्या, भरपूर सारा कांदा, कांदा चांगला गुलाबी रंग येईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे, कच्चा अजिबात ठेवायचा नाहीये. आणि कांदा थोड्या मोठ्या प्रमाणातच कापायचा, म्हणजे मोठे मोठेच काप करायचे कांद्याचे, म्हणजे कांदवणी खायला देखील छान लागते. आता कांदा थोडासा मऊसूद होईपर्यंत आपण परतून घेऊया. कांदा आपला चांगला परतला आहे. आता यामध्ये आपल्याला मसाले वापरायचे आहेत. तर यामध्ये 1 चमचा लाल तिखट, घरगुती काळं तिखट चवीनुसार. कांदवणी हे तिखटच छान लागतं थोडंसं, त्याच्यामुळे थोडासा वापर जास्त केलेला आहे. आणि हळद. तर हे मसाले आपण परतून घेऊया. आपले मसाले चांगले परतले आहे. खोबरं आहे, ओलं खोबरं घेतलेलं आहे मिक्सरला फिरून ते टाकलं आहे. आणि थोडंसं शेंगदाण्याचं कूट आहे, तो देखील आपण परतून घेऊया. आपले मसाले परतले आहेत, यामध्ये आता पाणी टाकूया. तर गॅस मोठा करूया. तर थोडीशी कोथिंबीर वरून आणि चवीनुसार मीठ. तर एक 5 मिनिटासाठी आपण मंद आचेवरती छानपैकी हे कांदवणी शिजून देणार आहोत. आपली आजी पणजीपासून हे कांदवणी केलं जात असते. काही जर भाजीला नसेल घरात तर अशा प्रकारचं झटपट 2-3 कांदे घ्यायचे, मस्तपैकी बारीक चिरायचे, बारीक म्हणजे थोड्याशा मोठ्या स्वरूपातच चिरायचे आणि मस्तपैकी असं कांदवणी करायचं आणि चवीला म्हणाल तर एक नंबर लागते. तर एक 5 मिनटं आता मंद आचेवरती आपण शिजून देऊया. आता आपलं कांदवणी येथे तयार झालेलं आहे, पाहू शकता मस्तपैकी कलर देखील आलेला आहे आणि आपला कांदा देखील मऊसूद झालेला आहे. आणि कांदवणी म्हणाल तर एकच नंबर लागते, पहिल्या घासात मन तृप्त. तर अशी कांदवणी तुम्ही नक्कीच करून पहा.
आता आपलं कांदवणी तयार आहे आणि बाजरीची भाकर सोबतच घरी केलेलं कैरीचं लोणचं.
तर आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करून, लाईक करून, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नक्कीच असं कांद्याचं कांदवणी एकदा तरी करून पहा.